अंबाजोगाई तालुक्यात येल्डा चिचखंडी परिसर हा पूर्णपणे डोंगरपट्टा म्हणून ओळखला जातो, आजही जात आहे. या भागातील शेतकरी दिवसभर जनावरे सांभाळून सकाळी अंबेजोगाई शहरात दूध विक्रीचा व्यवसाय करत होते. शिक्षणाचा अभाव होता, मात्र याच डोंगरपट्ट्यातील मुलीने शिक्षण क्षेत्रात भरारी घेतल्याचे चित्र सध्या दिसत आहे. येल्डा येथील कुमारी भाग्यश्री बळीराम सातपुते या मुलीने जिद्दीने नीट परीक्षेत ऑल इंडिया रँकमध्ये 502व्या क्रमांकावर आपले नाव झळकवत यश प्राप्त केले आहे. तिच्या या यशाबद्दल भाग्यश्रीच्या वडिलाचे अभिनंदन. बाळासाहेब शेप, मार्केट कमिटीचे उपसभापती लक्ष्मण कर्नर, ॲडव्होकेट दिलीप चामनर, भाऊसाहेब खोडवे, अभिजित गडदे, सतीश गडदे, भगवान सातपुते, शिवाजी चामनर तसेच समस्त येल्डा परिसरातील नागरिकांनी भाग्यश्रीने नीट परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल समस्त गावकऱ्यांनी तिचे अभिनंदन केले आहे.